Hello friends, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम लेटेस्ट असे ब्लाऊज कलेक्शन बघणार आहोत. म्हणजे एकाच कस्टमरचे हे जे ब्लाऊज आहेत, 5 ब्लाऊज आहेत आणि सगळे जे ब्लाऊज आहेत एकदम नवीन आणि ट्रेंडिंग डिझाईनमध्ये मी बनवलेले आहेत. सो पहिले ब्लाऊज आपण इथं बघणार आहोत. तर हे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो boat neck blouse आहे आणि बॅक साईडला जो आहे थोडासा युनिक असा पॅटर्न मी दिलेला आहे. आता जर तुम्हाला सेम डिझाईन बनवायची असेल तर या बॅकनेकचा जो व्हिडिओ आहे लास्ट मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये मी प्रॉपर जे स्टिचिंग आहे दाखवलेलं आहे आणि एक छान असा ब्लाऊज जो आहे आपण रेडी केलेला आहे. स्लीव्जलासुद्धा तुम्ही बघू शकता, स्लीव्जलासुद्धा मी डबल लेअर अशा ज्या आहेत पॅटर्न बनवलेले आहेत कटवर्कमध्ये आणि त्याही खूप छान अशा दिसत आहेत. जर तुम्हाला शॉर्ट स्लीव्जमध्ये डिझाईन वगैरे बनवायची असेल तर ह्या पद्धतीची डिझाईन जी आहे स्लीव डिझाईन एकदम छान दिसते साडीवरती, सो तुम्ही ट्राय करू शकता. आता आपला हा दुसरा ब्लाऊज आहे, तर तोही एकाच कलरची साडी होती, एकाच कलरचा ब्लाऊज पीस होता. आता पीस जो आहे तर तो मोठा होता आणि काठ जे आहे तर ते काठसुद्धा मोठे होते. सो आता आपण इथं बॅक नेकला जो आहे काटाची डिझाईन बनवलेली आहे आणि यासुद्धा बॅक नेकचा जो व्हिडिओ आहे तोही माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. जर तुम्हाला बॅक नेक सेम तसा बनवायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि बघू शकता पॅडेड ब्लाऊज आहे, boat neckमध्ये बनवलेला आहे, फ्रंट डीप आहे, बॅक जो आहे boat neck आहे आणि पूर्ण असं जो आहे फिनिशिंग सहित आपण आजचा जो आपला ब्लाऊज आहे तर तो रेडी केलेला आहे. या ब्लाऊजची शिलाई मी 450 रुपये घेतलेले आहे. पहिलं जे ब्लाऊज बघितलं त्याची शिलाई जी आहे 400 घेतलेले आहे, कारण त्याला आपण कप्स लावलेले नाहीत. या ब्लाऊजला आपण कप्स वापरलेले आहेत, त्यामुळे 450 रुपये जे आहे या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे. आता हा आहे आपला काठपदर साडीमधला ब्लाऊज जो रेड कलरचा आपण इथं घेतलेला आहे आणि या ब्लाऊजवरची जी साडी आहे तर ती आकाशी कलरमध्ये होती. सो त्याच्यावरचा जो कपडा आहे माझ्याकडे डिझाईनसाठी नव्हता, तर काटामध्येच आपण ती जी डिझाईन आहे बनवलेली आहे. आणि कस्टमरला जे आहे वरच्या साईडला जे आहेत शोल्डरजवळ काठ हवे होते आणि ही जी डिझाईन आहे सध्या एकदम ट्रेंडिंग आहे. जर तुम्ही फोटो वगैरे नेटवरती बघितला असेल किंवा व्हिडिओमध्ये बघितला असेल तर शोल्डरजवळ जे आहेत काटाची डिझाईन आपली एकदम नवीन आलेली आहे. सो डिझाईन जे आहे मी तर बनवलेले आहे. हे सुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे. स्लीव्ज जे आहेत मी एल्बोपर्यंत ठेवलेले आहेत, 10 इंचाच्या स्लीव्ज मी ठेवलेले आहेत. आणि बॅकलासुद्धा तुम्ही बघू शकता, बॅकलासुद्धा मी काटाचा इथं वापर केलेला आहे, कारण या ब्लाऊज पीसला दोन्ही साईडला काठ होते, म्हणजे पिसाच्या दोन्ही साईडला काठ होते, त्यामुळे ही जी डिझाईन आहे मी बनवलेली आहे. स्लीव्जला इथं सेपरेट आपण काठ घेतलेले आहेत आणि जे बॅकसाठी काठ होते तर ते फ्रंटला आपण थोडे आणि बॅकला थोडे असे काठ वापरून एकदम छान अशी डिझाईन जी आहे बनवलेली आहे. आणि हे ब्लाऊजसुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे, याची जी शिलाई आहे तर तीसुद्धा मी 450 रुपये घेतलेली आहे. आता हे एक ब्लाऊज बघू शकता, तर हा या ब्लाऊजचा जो शॉर्ट व्हिडिओ आहे मी अगोदर व्हिडिओ जो आहे अपलोड केला होता, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे, लाईक भरपूर आलेले आहेत या ब्लाऊजलासुद्धा. आणि बघू शकता फ्रंट जो आहे आपला पंचकोनी मी ठेवलेला आहे आणि एकदम छोट्या छोट्या अशा लेस वापरून जे आहे मी हा जो बॅकनेकचा जो पॅटर्न आहे तर तो बनवलेला आहे. आता ही जी साडी आहे तर याच कलरची होती, त्यामुळे डिझाईन काय करायची सुचत नव्हती, तर त्यामुळे आपण ही डिझाईन जी आहे बनवलेली आहे बॅकनेकला. एकदम छान अशी झालेली आहे डिझाईन ही सुद्धा आणि एकदम छोट्या छोट्या लेस वापरून ही जी डिझाईन आहे तर ते आपण बनवलेली आहे. या ब्लाऊजलासुद्धा आपण 450 रुपये घेतलेले आहेत शिलाई, पॅडेड ब्लाऊज आहे. आता राहिला आपलं शेवटचं हे ब्लाऊज, तर हे बघू शकता.
तर ही जी साडी होती तर ही पण एकाच कलरमध्ये होती. असं थोडंफार कुठेतरी एक वेगळा युनिक टच जो आहे या मला ब्लाऊजला द्यायचा होता. सो इथं फ्रंटला जो आहे मी कटवर्क दिलेला आहे, त्याच कलरची लेस वापरलेली आहे, कारण साडी त्याच कलरची आहे त्यामुळे लेससुद्धा त्याच कलरची वापरलेली आहे. आणि फ्रंट आणि बॅकला जो आहे कटवर्कमध्ये मी जो पॅटर्न आहे दिलेला आहे. स्लीव्ज आपण लॉंग ठेवलेले आहेत. आणि हा जो ब्लाऊज आहे हा सुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे, तर याचीसुद्धा शिलाई जी आहे 450 रुपये घेतलेली आहे. आता या सगळ्या ब्लाऊजची जी शिलाई आहे तर ती मी कमी घेतली किंवा जास्त घेतली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे तुम्ही शिलाई किती घेता ब्लाऊजला तर तेही मला कमेंट करून सांगा. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही मला तुम्ही व्हिडिओमध्ये विचारू शकता. आणि असे जर तुम्हाला छान छान ब्लाऊज शिवायचे असतील तर माझे पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला पाहिजे असतील तर मला ऑर्डर करू शकता. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तर तो दिलेला आहे, तर तुम्ही एकदा नक्की चेक करा. जर तुम्हाला असे छान छान ब्लाऊज जर स्टिच करायचे असतील तर. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.